शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने मार्गी लावा, उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांची निदर्शने. सीसीआय कापूस खरेदीसाठी ऑनलाईन सोबत ऑफलाईन प्लॉट बुकिंग सुविधा तात्काळ सुरू करण्यात यावी, या विविध मागण्यांसह उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख शानुभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात आज निदर्शने करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालय आवारात आंदोलनानंतर प्रशासनाला निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की प्रत्येक सीसीआय केंद्रावर plot slot booking help desk सुरू करावा. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा त्वरित सुरू करावा. तापी काठावरील सर्व चक्रीवादळ आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई अदा करावी. पीएम किसान योजनेअंतर्गत वंचित पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळण्यासाठी विशेष मोहीम राबवावी. मका खरेदी तात्काळ सुरू करून शिंदखेडा येथे स्वतंत्र मका खरेदी केंद्र सुरू करून शेवटच्या नोंदणीकृत शेतकऱ्याच्या संपूर्ण मका खरेदी करावा, अशा विविध मागण्यांसाठी आज उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन छेडले. सर्व मागण्यांवर तात्काळ सकारात्मक निर्णय घेण्यात यावा, अन्यथा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा या ठिकाणी निवेदनातून देण्यात आला असून यास प्रशासन जबाबदार राहील असे देखील सांगण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी उद्धव सेनेचे उपजिल्हा प्रमुख छोटू पाटील, बाजार समितीचे माजी संचालक सर्जेराव पाटील, गिरीश देसले, ईश्वर पाटील, संभाजी देसले, प्राध्यापक मोतीलाल सोनवणे, राजेंद्र पाटील, अनिल वानखेडे, अभिमान वानखेडे आदी सर्व पदाधिकारी यांच्यासह शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
जय भवानी.
जय शिवाजी.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा. शिवसेना जिंदाबाद.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
हात वरती बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कापसाचा काळा बाजार चालू आहे. जिनिंगमध्ये सी सी आय मार्फत कापूस घेतला जातोय, परंतु त्या ठिकाणी व्यापारीच जास्त फायदा उचलत आहे, कारण शेतकरी बांधवांना ऑनलाईन बुकिंग करणं, त्याचप्रमाणे स्लॉट काढणं हे जमत नाही आणि त्याच्यामुळे ते व्यापाऱ्यांना माल देऊन देत आहे अ, कमी दरामध्ये आणि व्यापारीच त्या ठिकाणी फायदा उचलत आहे. म्हणून आम्ही जिनिंगला भेट दिली परवा आणि त्या ठिकाणी आम- आमचं सगळं लक्षात आलं. आमची एक मागणी आहे की बुवा त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रजिस्टर रजिस्ट्रेशन केलेलं असताना त्यांनी उतार सातबारा उतारा आधार कार्डावरती त्याच्यावरच त्यांची त्या ठिकाणी जिनिंगला सी सी आयने खरेदी करावी. आणि त्याचप्रमाणे मका खरेदी केंद्र जे आहेत, म्हणजे फक्त नोंदणी सुरू आहे, परंतु अजून मका खरेदी झालेली नाही. मका खरेदी केंद्र शिंदखेडा आणि दोंडाईच्यामध्ये तात्काळ चालू करावं. त्याचप्रमाणे पी एम किसान योजनेचे जे पैसे आहेत ते अजून बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आहेत, त्यांना पैसे मिळालेले नाही. त्याचप्रमाणे तापी काठावरती सप्टेंबर महिन्यामध्ये एक चक्रीवादळ आलं होतं आणि त्याच्यामध्ये तापी काठावरतील अ, आठ नऊ गावांचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि त्यावेळेस पंचनामे पण झालेले, पण त्यांना अजून भरपाई मिळालेली नाही आणि बिबट्याने कहर केलेला आहे. त्यामुळे जी शेतकऱ्यांना रात्रीची जी लाईट आहे ती दिवसाची द्यावी, अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भेटायला आलो, निवेदन देणार आहेत. आज निदर्शने केली, अन्यथा यांनी जर आम्हाला न्याय दिला नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही, तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करणार आहोत.
ओके.